अंतरवाली सराटीत भास्करराव खतगावकरांच्या सुनेने घेतली जरांगे पाटलांची भेट. आता भेटीगाठी सुरू राहणार जरांगे. विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचे जरांगे म्हणाले आहे. दरम्यान आजपासून अंतरवाली सराटीत इच्छुकांच्या भेटीगाठी जरांगे यांच्याकडून सुरू करण्यात आल्या आहेत. इच्छुकांनी आपल्या मतदारसंघाचा डाटा घेऊन यावे असं आवाहन देखील जरांगे यांनी केलं आहे. दरम्यान आज सकाळपासून इच्छुक उमेदवार अंतरवालीत दाखल होऊ लागले आहेत. तर नांदेडचे माजी खासदार भास्कर खतगावकर यांच्या सून मिलनताई खतगावकर यांनी देखील जरांगे यांची भेट घेतली आहे.
आहे. आज घडीला अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. यापूर्वीही मी त्या मतदारसंघातून इच्छुक होते. नांदेड लोकसभा उमेदवार म्हणून देखील मी एक प्रमुख दावेदार होते आणि नायगाव विधानसभेतून अपक्ष उमेदवारी आम्ही दाखल करू आणि निवडणूक लढवू याबद्दल देखील आम्ही चर्चा मनोजदादा जरांगे यांच्याशी केली. आणि यांना नवीन सर्टिफिकेट मिळालं, नवीन प्रकाशित झाले.
ओके.
केला पहिल्या दिवशीपासून आहे. खूप आमच्याकडे मराठा सेवा संघाचंही कार्य आधीपासून खूप चांगलं राहिलेलं आहे. संभाजी ब्रिगेडचं
आता एकोणतीसला काय होतं?
एकूण मतदान सव्वा तीन लाख.
नायगाव पंच्याहत्तर हजार.